दरम्यान उद्या कामकाज सुरू झाल्यानंतर सगळ्यांचं मत विचारात घेतलं जाईल असंही यावेळी म्हटलेलं आहे.
माननीय हायकोर्टचे आदेश वाचावे लागतील. हायकोर्ट माननीय हायकोर्टच्या आदेशामध्ये नेमका काय उल्लेख आहे, नेमकं ते कॉन्ट्रॅक्ट कसं आहे, कारण हा विभाग माझ्याकडं नाही, हा विभाग नगरविकास विभागाशी संबंधित आहे. उद्या कार्यालय कार्यालयीन कामकाज सुरू झाल्यानंतर या बाबतीतली विस्तृत माहिती, हायकोर्टचं ऑफिशियल जजमेंट, त्याच्यावर एल एन जे डी डिपार्टमेंटचं ओपिनियन हे विचारात घेतलं जाईल आणि मग या बाबतीतली भूमिका नगरविकास विभागामार्फत आपल्यासमोर आणली जाईल.
चार दिवसापूर्वी बिहारमध्ये एक भाषण केलं भागलपूरला आणि त्यात त्यांनी भ्रष्टाचारावरती हल्ला केला आणि जनतेला सांगितलं की मी कोणाला खाऊ देणार नाही. आणि जनतेला त्यांनी असं आवाहन केलं, जर कोणी खाणारे असतील तर मला फक्त नाव कळवा, पुढलं मी पाहतो. आम्ही त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळातल्या चोवीस मंत्र्यांची नावं देणार आहोत. बघूया मोदी काय करतायत. आणि खरं म्हणजे मोदींना नावं कळवायची गरज नाही, मोदींना माहिती आहे इथे कोण खात बसलाय ते. मागच्या तीन वर्षात कोणी महाराष्ट्र लुटला.